मित्रांनो, मी चेतना आणि आज आम्ही निघालो आहोत मंडईला पुण्यातील काही मानाच्या गणपतीच्या दर्शनासाठी. आणि इथे आल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिला दर्शन घेतलं मानाच्या पहिल्या गणपतीचं, म्हणजेच कसबा गणपतीचं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि काही स्ट्रीट शॉपिंग केली. स्ट्रीट शॉपिंग केल्यानंतर आम्ही लगेचच निघालो मानाच्या दुसऱ्या गणपतीच्या दर्शनाला, म्हणजेच ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी गणपतीला. आणि दर्शन घेतलं आणि मग निघालो गुरुजी तालीम गणपतीच्या दर्शनासाठी, जिथे की प्रचंड गर्दी होती. सो आम्ही साईडनेच दर्शन घेणं प्रिफर केलं आणि मग निघालो तुळशी बागेसाठी, तुळशी बागेतला गणपतीच्या दर्शनासाठी. इथे आलो तर इथे वृंदावनचा देखावा साकारला आहे, जो की अत्यंत सुंदर आहे, जसे की तुम्ही बघू शकता. आणि गणपती अत्यंत सुंदर सजवला आहे. वेळेच्या अभावी पटकन दर्शन घेतलं आणि मग निघालो दगडूशेठच्या दर्शनासाठी, जिथे की अपेक्षेप्रमाणे प्रचंड गर्दी होतीच. सो साईडनेच दर्शन घेतलं आणि मग निघालो परतीच्या प्रवासाला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ.